KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या.
18 ऑगस्ट 2025 रोजी नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील झालेल्या अतिवृष्टीमध्ये हसनाळ या गावात पुराचे पाणी शिरल्याने 5 जणांचा मृत्यू झालेला आहे. यामध्ये पिराजी म्हैसाजी थोटवे वय 70 वर्ष, तसेच चंद्रकला विठ्ठल शिंदे वय 45 वर्ष, ललिताबाई भोसले वय 60 वर्ष, भीमाबाई हिरामन मादाळे वय वर्ष 65, गंगाबाई गंगाराम मादाळे वय 65 या सर्वांचं मृतदेह सापडलेले आहेत. तसेच दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी मुखेड उदगीर रस्त्यावरील घडकनाळ येथील पुलावरून एक कार व एक ॲटोमधील 7 जण पुराच्या पाण्यात वाहून गेले होते. यातील 3 जणांना वाचवण्यामध्ये उदगीर अग्निशामक दलाला यश आले आहे. उर्वरित 4 बेपत्ता जणांपैकी 3 जणांचा मृतदेह सापडलेला आहे. यामध्ये वाचवण्यात आलेल्या व्यक्तींची नावे. यात वाचवण्यात आलेल्या व्यक्तीमध्ये नारायण इबिते, गोडगाव कर्नाटक, आसिफ शेख उदगीर, मोहम्मद सोएब निजामाबाद आणि 4 बेपत्ता व्यक्तीपैकी 3 व्यक्ती मयत झाले असून तिघाचे मृतदेह सापडले आहेत. त्यांची नावे खालीलप्रमाणे आहेत. समीना शेख वय 48 वर्ष, जगतियाल तेलंगणा. हसीना शेख वय 29 वर्ष, जागतियाल तेलंगणा. मेहबूब शेख राहणार गवंडगाव, तालुका देगलूर. तर एक महिला अजूनपर्यंत बेपत्ता असून तिचा शोध घेणे चालू आहे. आरफीन शेख वय 30 वर्ष, राहणार जगतियाल तेलंगणा यांचा शोध चालू आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.